अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरात निलेश सांबरेंचा झंझावात. प्रचारात बीजेपीची पकड ढिली. निलेश सांबरे यांच्या निर्धार यात्रेला प्रचंड प्रतिसाद. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी शहापूर तालुक्यात प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र असून संपूर्ण मतदारसंघात त्यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. आज गुरुवारी दिनांक नऊ मे रोजी शहापूर तालुक्यातून टेंभापासून टाकी पठारपर्यंत काढलेल्या विजयी निर्धार रॅलीला नागरिक आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून गावोगावी नाक्या नाक्यावर निलेश सांबरे यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे. या रॅलीमध्ये असणारे सामान्य नागरिक, कार्यकर्ते, महिला भगिनी निलेश सांबरे यांनी आजवर शिक्षण, आरोग्य व सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाची नागरिकांना माहिती देत असून निवडणुकीच्या दिवशी शिलाई मशीनवर बटन दाबून निलेश सांबरे यांना विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. दरम्यान भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांची प्रचारात पकड ढिली झाल्याची चर्चा तालुक्यात होताना दिसत आहे. Breaking news Marathi, Shahapur.